आपल्याला कुठला मका लागवड करायचा आहे?
माझं नाव अमोल श्रीपद वैदकर, मुक्काम पोस्ट रांजणी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस एकाहत्तर बारा शहात्तर. मी यावर्षी निर्मल सीड सहाशे सहासष्ट हे वाण लावलेलं आहे रब्बीमध्ये. चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला लागवड केलेली आहे. मी याच्या अगोदर तेहतीस शहाण्णव, चाळीस बासष्ट भरपूर व्हरायट्या यूज केलेल्या आहे शेतामध्ये, पण मला हे मक्काची क्वालिटीमध्ये दाणा एकदम कॅप्सूल आहे आणि कलरमध्ये पण केसरी कलर आहे. आणि याचं जे विशेष खासियत म्हणजे मक्काची चारा कणूस वाढून जाते पण चारा वाढत नाही. अं, मला या मक्कामध्ये अं, या मक्कामध्ये अशा अठरा लाईन आहे आणि टोटल दाणे येते ते सातशे ते साडेसातशे. आणि यावर्षी मला चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल एकरी उत्पन्नाची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना मी सांगेल की नवीन वाण आपल्या जळगाव जिल्ह्यातलेच आहे पाचोरा अ, निर्मल सीडचं, आपण एकदा लावून बघावं. आपण आतापर्यंत भरपूर व्हरायट्या यूज केलेल्या आहे. आपल्याला जे रिझल्ट आहे तेच रिझल्ट आलेले आहे, पण हे व्हरायटी यावर्षी रब्बी आणि खरीपमध्ये लावून बघावी.
आपल्याला कुठला मका लागवड करायचा आहे?